घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 13 जुलैच्या भागामध्ये ऐश्वर्या खूपच खुश असते. आपल्या रूममध्ये येऊन आता ती सांगत असते, सारंग सारंग, मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू काय, त्या ऋषिकेश दादांनी जानकीला असं झापलंय ना, मला खूपच आनंद झालेला आहे. हे असंच सगळं घडत राहिलं पाहिजे आणि याच्या पुढे सुद्धा असंच घडत राहिलं पाहिजे. ही जानकी पूर्णपणे एकटी पडली पाहिजे, एकटी. पण लताला हे काही पटत नसतं. तिला या सगळ्यामध्ये आता जानकीसोबत जे काही ऐश्वर्या वागते ते कुठेतरी खटकत असतं आणि हे सगळं होत असताना इकडे जानकी उदास असते. काय घडतंय आपल्यासोबत हे तिला कळतच नसतं. आधी आई आणि मग ऋषिकेशसुद्धा आता आपल्या विरोधातच बोलायला लागलेत हे म्हटल्यावर ती तिला आता जरा वाईट वाटत असतं आणि ती विचार करते, काही झालं तरीसुद्धा या ऐश्वर्याला मला जिंकू द्यायचं नाही आहे. त्यावेळेला तिचं अंतर्मन तिला सांगायला लागतं, तू काही करू शकणार नाही आहेस. कारण कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा आता ती ऐश्वर्या एक एक करत बाजी टाकत चाललेली आहे आणि ती तुला नेस्तनाबूत करणार आणि तू हातावरती हात ठेवून बसून राहा, तुझं कुटुंब तुटताना पहा. यावरती जानकी म्हणते, अजिबात नाही, मी त्या ऐश्वर्याला माझं कुटुंब अजिबात तोडू देणार नाही आहे. काहीही झालं ना तरी या ऐश्वर्याला या सगळ्याचा बदला घ्यावाच लागणार आहे. मी जानकी आहे, मी माझ्या कुटुंबावरती ज्या ज्या वेळेला आच येते ना त्या त्या वेळेला मी पेटून उठणार आणि माझ्या कुटुंबाला वाचवणार. मला असं मुळूमुळू रडून चालणार नाही आहे. काहीही झालं तरी ऐश्वर्याचा डाव हा ऐश्वर्यावरतीच उलटवायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता पेटून उठते आणि आता तिचा एक वेगळंच वर्जन आपल्याला पाहायला मिळतं. इकडे पार्वती म्हणजेच लता हॉलमध्ये बसलेली असते आणि त्याच वेळेला तिकडे आता जानकी येते आणि जानकी तिला म्हणते, चहा घ्या. यावरती ती सांगते, नाही नाही, म्हणजे कालपासूनच मी खरं तर चहा सोडलेला आहे. यावरती जानकी म्हणते, असं काय करताय अहो, तुम्ही माझ्या नवऱ्याची आई म्हणजे माझ्या सासूबाई, आता मला तुमची सेवा करायलाच पाहिजे की नाही, त्यामुळे तुमची सेवा मी करणार आहे, तुम्ही घ्या बरं चहा. असं म्हणत ती आता सांगते, हे बघा, यापुढे मी तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची शंका घेणार नाही आहे आणि इथून पुढे जशी मी सुमित्रा आईंची सेवा करायची तशीच सेवा अगदी मी तुमची करणार आहे. असं म्हणत जानकी तिला आता चहाचा कप देते आणि त्यानंतर ती सांगते, तुम्हाला खायला वगैरे काही हवं असेल तर मला सांगा. हे बघून ऋषिकेशला खूप आनंद होतो आणि जानकी सांगायला लागते, माझ्याकडून अजाणतेपणी किंवा तुमच्यावरती मी कोणत्याही प्रकारे संशय घेतला असेल तर खरंच तुम्ही मला माफ करा. असं म्हणत जानकी आता तिची माफी मागायला लागते आणि त्यानंतर जानकी सांगायला लागते, यापुढे माझ्याकडून तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा संशय घेतला जाणार नाहीये. यापुढे तुम्ही माझी सासूबाई आणि मी तुमची सून, तुम्हाला जे काही हवं नको ते तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला सगळं सगळं देईन. असं म्हणत जानकीने आता इकडे तिच्या पुढे नतमस्तक झालेली असते आणि हार मानलेली असते आणि कबूल केलेलं असतं की हो, तूच पार्वती आहेस आणि तुला मी पार्वती मानणार. हे सगळं आता इकडे लताला काही पटत नाही. या जानकीचा याच्यात काही डाव आहे का जानकी या सगळ्यामध्ये काहीतरी आता आपल्याला फसवती आहे का, नक्की काय होतंय तिला काही कळत नसतं. आणि तोपर्यंत इकडे आता जानकी गुलाबला बोलवते, कारण तिने जरी आता हिला दाखवलं असलं की मी तुझ्यावरती विश्वास ठेवलाय तरी तिचा विश्वास मात्र नसतो. आणि हा विश्वास हे करण्यासाठी जानकी म्हणजे ऋषिकेशला पटवण्यासाठी जानकीने खूप काही वेगळा प्लॅन केलेला असतो. जानकी ज्या वेळेला आता इकडे बाहेर येते त्याच वेळेला ती गुलाबला भेटते. गुलाब म्हणतात, काय करायचंय वहिनी साहेब, काही काम आहे का घरातलं? यावरती जानकी म्हणते, नाही गुलाब दादा, काम तर घरातलं नाही आहे, काम घराच्या बाहेरचं आहे. यावरती गुलाब म्हणतो, काय करायचंय वहिनी साहेब? यावरती जानकी म्हणते, मी तुम्हाला एक ठिकाण सांगते, त्या ठिकाणी तुम्हाला आता इकडे जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यावरती मग आता तुम्हाला एक म्हणजे मी एक ॲड्रेस देते, तिथे कोणती दुकानं असतील, तिथे काय असेल, तिथून तुम्हाला CCTV footage आणायचं आहे. म्हणजे कोणतीही जर का दुकानं वगैरे असतील ना तर तिथून CCTV footage आपल्याला कुठेही मिळतंय त्या रोडवरचं ते आणायचं आहे. यावरती गुलाब म्हणतो, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या परीने CCTV footage आणण्याचा प्रयत्न करतो. यावर जानकी म्हणते, आजूबाजूची दोन्ही साईडची किंवा कुठेही जवळपास दुकानं असतील ना तर तुम्ही त्या दुकानांना जाऊन भेट द्या आणि त्यांच्याकडून CCTV footage आणा, आणाल ना? यावरती आता इकडे लगेच गुलाब सांगायला लागतो, जानकी वहिनी तुम्ही सांगताय म्हणजे याचं नक्कीच काहीतरी कारण असणार आहे आणि त्यानंतर मी आता नक्कीच हे फुटेज आणेन. जानकी म्हणते, गुलाब दादा हे पैसे घ्या, हे पैसे घ्या आणि हे चिठ्ठी घ्या. या चिठ्ठीमध्ये एक्झॅक्ट ठिकाण, एक्झॅक्ट ती वेळ आणि कोणत्या वेळेस आपल्याला CCTV footage कोणत्या रोडवरचं आहे हवे आहे ते लिहिलेलं आहे आणि हे पैसे पण ठेवा. यावरती गुलाब म्हणतो, जानकी वहिनी अहो पैसे कशाला, पैसे नको. यावरती जानकी म्हणते, अहो तिकडे ते दुकानदारांना आपल्याला मदत करणार, मग त्यासाठी त्यांना जर का पैसे हवे असतील तर आपल्याला ते पैसे लागतीलच ना. असं म्हटल्यावरती मग ती गुलाबला पैसे देते, चिठ्ठी देते आणि एक्झॅक्ट काय काम करायचं ते सुद्धा सांगते आणि गुलाबला लगेचच तिकडून पाठवते. हुशार गुलाब लगेचच CCTV footage आणण्यासाठी निघून जातो आणि जानकी विचार करते, ऐश्वर्या तुला गाफील ठेवून मी हा तुझा पूर्णपणे आता इकडे खेळ जोपर्यंत खतम करत नाही आहे तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी जानकी सज्ज झालेली असते. इकडे तोपर्यंत लता थोडीफार घाबरी घुबरी झालेली असते आणि लता या सगळ्यामध्ये आता इकडे सांगत असते, ती जानकी बदललेली दिसते, मला तर कळतच नाही आहे की ती असं का वागतीये. यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगायला लागतो, काय बदलले म्हणजे काय? यावरती मग आता लता सांगायला लागते, अरे ती माझी सेवा काय करत होती, मला चहा काय देत होती, ऋषिकेशच्या समोर काय सांगत होती की मी सगळं करेन किंवा तुम्हीच माझ्या सासूबाई आहात, मी सगळं सगळं करायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, ती फक्त नाटकं करते आहे, ती या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या बनण्याचा प्रयत्न करते आहे पण मी मी तिला ऐश्वर्या बनवून देणार नाही आहे. याच्यापुढे आपल्याला दुसरंच काम करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सारंग म्हणतो, काय करायचंय काय? यावरती लता सांगते, नाही नाही, जे काय करायचं ते लवकरात लवकर करा, कारण मला त्या जानकीचं काहीच कळत नाही आहे. ती ज्या पद्धतीने आता इकडे मला हे करते आहे ना, ट्रीट करते, मला असं वाटते की खरंच या सगळ्यामध्ये आता ती बदलले की नाटक करते की काय करते. ऐश्वर्या म्हणते, तिचं नाटक तिच्यावरती उलटवायची वेळ आलेली आहे. म्हणजे कसं आहे ना, आता तू तिच्याकडून पाय दाबून घे, हात चेपून घे, डोकं दाबून घे, जेवण भरवून घे, जे काही तुला शक्य आहे ते सगळं सगळं आता तू करून घे. म्हणजे कसं आहे, तू आता हे सगळं केलंस ना की आपण पुढचा प्लॅन करूया. यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, पण पुढचा प्लॅन कसा काय आपण करणार? मला तर काही कळत नाही आहे. ऐश्वर्या, तुझ्या डोक्यात काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, माझ्या डोक्यात काय आहे ना, हे बरोबर प्लॅन वर्कआउट झाला ना की मगच तुम्हाला समजेल, तोपर्यंत काही कळणार नाही. असं म्हणत मी जेवढं सांगते ना तेवढंच फक्त तू कर, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत नाटक करायला लागते ती म्हणजे लता. लता, माझे हात दुखत आहेत, माझे पाय दुखत आहेत, माझं डोकं दुखतंय, मला जेवण जात नाही आहे, अशी ज्या वेळेला ॲक्टिंग करायला लागते त्यावेळेला जानकी तिकडे येते आणि काय होतंय यावरती ती सांगायला लागते, काय होतंय मलाच कळत नाही आहे, पण ना सकाळपासून खूप अस्वस्थ वाटते. म्हणजे ह्या फरशीवरती, थंड फरशीवरती चालून चालून माझे पाय आहेत ना, हे पाय जरा सुजल्यासारखे वाटत आहेत. जानकी म्हणते, ठीक आहे, मी तुमचे पाय दाबून देते. जानकी ही सरळ साध्या मनाने जे काही करत असते ते इकडे लताला खूप भावतं. म्हणजे ऐश्वर्या तर म्हणते आहे की ही मला त्रास देते आहे किंवा ऐश्वर्या तर म्हणते आहे की ही अशी वागते आहे, पण खरंच काही ती वाटत नाही आहे किंवा खरंच ती या सगळ्यामध्ये आता हे सगळं मनापासूनच करते असं वाटते. कुठेतरी काही चुकतंय का, काहीतरी गडबडतंय का, असा विचार लता करत असते आणि जानकी तिची सेवा करते, पाय दाबते, डोकं दाबते, जेवण देते, तिला चहा कॉफी जे काही हवं असेल ते बघत असते. हे करत असताना इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग या सगळ्याचा व्हिडिओ बनवत असतात, जेणेकरून सुमित्राचे कान भरून तिने या सगळ्यामध्ये आता सुमित्राला पूर्णपणे हे करण्यासाठी. तोपर्यंत मग आता हे व्हिडिओ बनवून झाल्यावरती जानकी तिची सेवा करणं काही थांबवत नाही, कारण मुळातच हे सगळं ती काही म्हणजे कोणत्या लालचेने करत नसते, तिच्या स्वभावानुसार ती हे सगळं करत असते. बरं, हे होत असताना मग मात्र ती तिचे केस विंचरून देते, केसाला छानपैकी तेल लावते. हे सगळं करून ती आता लताला छानपैकी तयार करत असते. आई आणि मुलीचं नातं हे छानपैकी स्पष्टपणे दिसत असतं आणि लताला जानकी जी आपली सेवा करते ती सेवा खरंच खूप आवडत असते आणि या सगळ्यामध्ये तिला खूप आनंद मिळत असतो. हे सगळं होत असताना मग आता तो व्हिडिओ बनवून झाल्यावरती ऐश्वर्याचं काम झालेलं असतं. इकडे सुमित्रा आपल्या रूममध्ये रडत असते. तिला ऋषिकेशच्या सोबतचे आपले क्षण आठवत असतात. कशा पद्धतीने आपण ऋषिकेशला वाढवलं, कशा पद्धतीने ऋषिकेश आणि आपलं नातं कसं होतं आणि आत्ता ते नातं कसं झालेलं आहे, हा ज्या वेळेला आता इकडे तिला प्रश्न पडतो ती विचारच करायला लागते. हे सगळं होत असताना इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या येतात. काय झालं आई, तू एकटीच का बसलेस, नक्की तुला काय झाले असं आता म्हणायला लागतात. पण त्याच वेळेला इकडे नाना कुठे आहेत हे पण ऐश्वर्या विचारते. ऐश्वर्या ज्या वेळेला विचारते की नाना कुठे आहेत, त्याच वेळेला आता मात्र इकडे लगेचच सुमित्रा म्हणते ते ना ते गेले असतील त्यांच्या इकडे, ते गेले असतील शेतामध्ये, शेतामध्ये त्यांचं काम करायला, इथे मी आपली एकटीच बसलेली आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते हे काय आहे अहो, जर का तुम्ही एकट्याच होतात तर तुम्ही आम्हाला बोलवायचं होतं ना, आम्ही तुमच्यासोबत आलो असतो, तुम्ही एकट्या का बरं बसून राहिलात? नाही नाही, तुमचं हे वागणं मला काही पटलेलं नाही आहे, तुम्ही एकट्यांनी हा सगळा त्रास का बरं सहन करायचा? यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही हा त्रास सहन करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. पण खरंच मला कळत नाही आहे की आत्ता तसं बघायला गेलं ना तर सगळ्या घरामध्ये सत्ता आहे त्या पार्वतीची आणि सगळ्या प्रॉपर्टीवरती सत्ता आहे ऋषिकेश दादांची. म्हणजे तुम्ही बघा, घर, प्रॉपर्टी, सगळी सत्ता, स्थावर मालमत्ता, सगळं काही सोनं नाणं अडकं हे ऋषिकेशच्या ह्याच्यावरती आहे ना, त्या विलनुसार सगळं ऋषिकेशचं आहे आणि तशामुळे घरामध्ये सत्ता कोणाची आहे तर त्या पार्वतीची. आणि जर का ऋषिकेशने या सगळ्यामध्ये आता घोळ केला तर म्हणजे मुळातच तुम्हाला वाटतंय ना की जानकी कशी आहे, तर तुम्ही बघून घ्या जानकी काय करते ते. ते बघा, ती त्या पार्वतीची सेवा करण्यामध्ये पूर्णपणे गुंग झालेली आहे. तिला त्या पार्वतीने बरोबर आपल्या ह्याच्यात घेतलेलं आहे आणि जानकी तिची सेवा करते आहे. बघा बघा, आपल्यासमोर दाखवते की ती पार्वती नाही आहे, ती हे नाही आहे, ती ते नाही आहे, पण तुम्ही बघितलं तर समजेल हसून खेळून ती आता पार्वतीची कशी सेवा करते ते. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला आता विचारायला पण ती येत नाही आहे आणि त्या पार्वतीच्या भोवती भोवती गोळा घोंडत बसलेली आहे, म्हणजे तिला काही वाटतच नाही आहे. बघा तरी तुम्ही, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगत असते आणि हे सगळं होत असताना लगेचच इकडे बोलत असते सुमित्रा, जाऊ दे, मला त्या पार्वतीचं काही ऐकायचंच नाही आहे आणि त्या जानकीचं सुद्धा काही ऐकायचं नाही आहे, मला दोघींच्याबद्दल काही सांगू नका. त्यावरती ऐश्वर्या म्हणते असं कसं, तुम्हाला हे सगळं करायलाच लागेल, कारण कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता एक एक करत आपल्या हातातून सगळं निसटत चाललेलं आहे. आपल्या हातातून सगळं निसटत चालल्यावरती पैसा, प्रॉपर्टी हे सुद्धा जर का निसटून गेलं तर आपण काय करणार आहोत? तुम्हाला समजते का मी काय बोलते ते? त्यामुळे नानासाहेबांना तुम्ही आता सांगायचं आहे की प्रॉपर्टीचे हिस्से करा. यावरती सुमित्रा म्हणते नाही नाही, काय बोलताय तुम्ही हे सगळं, मला हे काही पटलं नाही आहे, प्रॉपर्टीचे हिस्से बिस्से मला नको आहेत, मला खरंच काही नको आहे. घेऊ दे त्या जानकीला सगळं घ्यायचं ते, त्या जानकीला घेऊ दे, त्या पार्वतीला घेऊ दे आणि सगळ्यांना हे घेऊ दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, कसं आहे, तुम्हाला जरी हे सगळं नको असलं ना तरीसुद्धा हे सगळं तुमच्या तुमच्या आता मुलांसाठी, म्हणजे तुम्ही बघायला गेलात ना तर तुमची मुलं म्हणजे आता सारंग, सौमित्र आणि शरुताई या तिघांना सुद्धा आता काहीच मिळणार नाही आहे. ही गोष्ट पण तितकीच खरी आहे ना. मग जर का सगळी प्रॉपर्टी ही आता ऋषिकेशच्या नावावरतीच आहे तर ती पार्वती, ती जानकी याच याच्यामध्ये अग्रेसर राहणार आणि याच दोघीजणी आता इकडे पुढे पुढे करत राहणार आणि तुम्हाला काही करताच येणार नाही किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला आता कोणी विचारणारच नाही आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, नको विचारू दे मला, मला नाही काही फरक पडत. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला फरक पडत नसला तरी तुमच्या मुलांना फरक पडतोय ना, तुमच्या मुलांच्या हक्काचं असं काही नको का? ते काही नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही एक काम करा, तुम्ही नानासाहेबांकडे प्रॉपर्टी मागा. कारण कसं आहे, जरी ती प्रॉपर्टी पार्वतीच्या नावावरती होती असं ते म्हणतायत, पण तरीसुद्धा एक गोष्ट टाळता येणार नाही आहे की हे तिघंजणंसुद्धा नानासाहेबांची मुलंच आहेत ना, मग या तिघांना पण नानासाहेबांच्या प्रॉपर्टीमधला हिस्सा मिळालाच पाहिजे. बघा आता हे तुमच्यावरती असणार आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये जे काही करायचं आहे ते तुम्हाला करायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की तुमच्या तिन्ही मुलांना काहीतरी नानासाहेबांच्या प्रॉपर्टीमधलं मिळावं तर तुम्ही त्याचे हिस्से करून घ्या. सांगा सगळ्यांच्या नावावरती समान जे काही आहे ते समान प्रॉपर्टी करून टाका, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये आता एकतरीच तयारी राहील की आपल्या नावाने प्रॉपर्टी आहे. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राच्या डोक्यामध्ये ॲक्च्युली हा विचार नसतो, म्हणजे तिला प्रॉपर्टी पैसा याच्यापैकी काही हवं आहे असं नसतं. तिला फक्त या घरातलं माणसांचं प्रेम, एक सत्ता ह्या घरातली इतकंच हवं असतं. पण ज्या वेळेला आता इकडे हे सगळं हे दोघंजणं भरवतात त्यावेळेला ती विचार करायला लागते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता हे करायलाच पाहिजे आणि मला माझ्या मुलांसाठी हे करणं भाग आहे, असं म्हणत तिने आता मनाशी निश्चय केलेला असतो. आणि ती म्हणत तर असते की नको मला काही, पण ती विचार करते मुलांसाठी मला आता नानासाहेबांसोबत बोललं पाहिजे. आणि ऐश्वर्याचा डाव कुठेतरी यशस्वी होताना आपल्याला दिसत असतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे तिचे कान भरण्यामध्ये, तिला या सगळ्यामध्ये मॅन्युपुलेट करण्यामध्ये यशस्वी झालेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता सुमित्रा ठरवते, ठीक आहे, माझ्यासाठी नाही पण माझ्या मुलांच्या हक्कासाठी तरी आता मला हे सगळं करायलाच पाहिजे, असं म्हणत सुमित्राचा निश्चय होतो आणि ती ठरवते की मी नानासाहेबांसोबत बोलीन आणि ऐश्वर्याचा हेतू पूर्णपणे सफल झालेला असतो. त्यानंतर सुमित्रा ज्या वेळेला नानासाहेबांच्या इकडे येते, नानासाहेबांच्या इथे आल्यावरती सुमित्रा म्हणते, हे बघा, प्रॉपर्टीमध्ये लवकरात लवकर हिस्से करायचे आहेत. यावरती मग मात्र नानासाहेब म्हणतात, काय डोक्यात नवीन खूळ भरलंय, हे कसले प्रॉपर्टीचे हिस्से? त्यावरती सुमित्रा म्हणते, मला काही माहीत नाही आहे, माझ्या मुलांना जर का मला त्यांचं स्थान या घरातलं द्यायचं असेल ना तर हे मला करायलाच पाहिजे.
आणि तुम्ही या सगळ्यामध्ये आता आडकाठी करू नका. काहीही झालं तरीसुद्धा ही प्रॉपर्टीचे आपल्याला भाग करायलाच पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, तुझ्या डोक्यात काय कधी कुठे येईल ना, मला खरंच काही कळत नाही आहे, जरा तरी शांती घे. यावरती सुमित्रा म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना, मला अजिबात कुणाचंच काही ऐकायचं नाही आहे. प्रॉपर्टीचे हिस्से होऊन सगळ्यांच्या नावावरती प्रॉपर्टी असलीच पाहिजे. एकट्या ऋषिकेशच्या नावावरती असून चालणार नाही आहे. जर एकट्या ऋषिकेशच्या नावावरती प्रॉपर्टी आली तर उद्या माझी मुलं काय करतील? नानासाहेब म्हणायला लागतात, झालं तुझं पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी सुरू झालेल्या आहेत, मला हे अजिबात तुझं वागणं पटत नाही आहे. सुमित्रा म्हणते, तुम्हाला माझं वागणं कधीच पटत नव्हतं, न पटलेलं आहे, त्यामुळे यापुढे आता हिस्से होणार आणि मी गप्प बसणार नाही आहे. आत्तापर्यंत या घरात मी काही मागितलेलं नाही आहे, पण आत्ता सगळ्या प्रॉपर्टीचे समान हिस्से होणार, प्रत्येक मुलाच्या वाटण्याला समान हिस्से येणार, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत आता इकडे लगेचच गुलाब आलेला असतो. गुलाब आल्यावरती लगेचच आता इकडे तो जानकीला विचारायला लागतो की जानकी वहिनी बाहेर या, लवकर बाहेर या. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, काय झालं, काय झालं गुलाबदादा? यावरती गुलाब सांगायला लागतो की मी एक गोष्ट सांगू का? अहो तुम्ही ज्या ज्या दुकानात मला सांगितलं होतं ना त्या त्या दुकानामध्ये मी गेलो होतो, पण खरं सांगायचं तर ते दुकानं बंदच आहेत किंवा काहींचे CCTV footages बंद आहेत. यावर जानकी म्हणते, म्हणजे म्हणजे काय झालं, तुम्हाला काही मिळालं नाही का? यावरती आता इकडे गुलाब सांगायला लागतो, नाही नाही, तुम्ही एखादी गोष्ट सांगणार आणि मी हार मानणार असं होईल का? कोपऱ्यावरती एक छोटंसं दुकान होतं, त्याचा अँगल त्या रोडवरती होता आणि मी ताबडतोब तिकडं CCTV footage त्या माणसाकडून आणलेलं आहे. जानकी खूपच खुश होते आणि बरं झालं गुलाबदादा, तुम्ही माझं खूप मोठं काम केलं, बघू तुमच्या मोबाईलमधला व्हिडिओ. यावरती गुलाब म्हणतो, नाही नाही, ते CCTV footage ना मोठं होतं, ते माझ्या मोबाईलमध्ये येण्यासारखं नव्हतं, म्हणून पेनड्राईव्हमध्ये ते मी आता घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही मला तो पेनड्राईव्ह द्या. असं म्हणत ती गुलाबकडून तो पेनड्राईव्ह घेते आणि पेनड्राईव्ह घेऊन तो आता आपल्या रूममध्ये जाऊन तो पाहायला लागते. आता या रूममध्ये ज्यावेळेला पेनड्राईव्ह पाहायला ते तेव्हा तिला बरोबर योग्य रीतीने ज्या फोकसने तिने मागवलेलं असतं जे CCTV footage तो बरोबर आता इकडे दिसते. ते CCTV फुटेजमध्ये आता ती कार थांबलेली असते, ते डॉक्टर बोलत असतात, हे सगळं होत असतं. तोपर्यंत ऋषिकेश येतो आणि प्रॉपर्टीमधले हिस्से करायचे आहेत, सगळ्यांच्या वाटणीचे समान हिस्से. जानकीला कळतं की हे सगळं ऐश्वर्याचं काम आहे आणि ऐश्वर्याने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे. आता जानकी अस्वस्थ होते. तोपर्यंत इकडे आता सारंग सांगायला लागतो, बरं झालं तुम्ही प्रॉपर्टीमध्ये हिस्से मागितले, आता सगळं ठीक होईल. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, हे काही प्रॉपर्टीतल्या हिश्श्याचं नाही आहे, बघा प्रॉपर्टीचे पेपर येतील ना तेव्हा ते पेपर बदलून मी कसा तमाशा करते ते, आणि त्यानंतर पुढचं काय ते ठरवूया. तोपर्यंत जानकीने फुटेज पाहत असताना खूप महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे. ऐश्वर्याचं भांडं जानकी कसं फोडणार पाहणं रंजक.